Thane शहरातील सिग्नल यंत्रणा ही तासाभरापासून बंद पडलेली आहे. विद्युत पुरवठा खंडित झाल्यानं सिग्नल बंद पडलेले आहेत. सिग्नल यंत्रणेतील बिघाडानं वाहतुकीचा बोजवारा उडालाय. सिग्नल यंत्रणा बंद असल्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. नितीन जंक्शन येथे ही ना शक्यता नाकारता येत नाहीये. ठाण्यातील महत्त्वपूर्ण अशा नितीन जंक्शन येथील सिग्नल यंत्रणेमागील तासाभरापासून बंद आहे. या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी शुभम कोळी आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, नितीन नितीन सिग्नल जो आहे तिथं ही यंत्रणा जी आहे ती बंद पडलेली आहे, त्यामुळे वाहतूक कोंडी होण्याची देखील शक्यता वर्तवली जाते.
निश्चित पाहिलं तर एक्सप्रेस हायवेवरील ठाण्यातील एक नितीन जंक्शन हे महत्त्वपूर्ण मार्ग आहे. त्या ठिकाणाहून अनेक वाहनं जी आहेत ती प्रवास करत असतात, परंतु याच नितीन जंक्शन असेल किंवा इतर भागातील काही सिग्नल यंत्रणा जी आहेत ती मागील तासाभरापासून जी आहे ती बंद पडल्यामुळे Thane शहरात वाहतुकीचा जो आहे तो बोजवारा उडालेला आहे. कुठेतरी आपण पाहिलं तर नितीन जंक्शन या ठिकाणी वाहतूक विभाग जे आहे ते मॅन्युअल पद्धतीने वाहतूक कोंडी जी आहे ती हाताळताना दिसून येत आहेत, परंतु अशा प्रकारच्या घटना ज्या आहेत त्या वारंवार नितीन जंक्शन असेल किंवा ठाण्यातील इतर भागामध्ये सिग्नल यंत्रणामध्ये घटना दिसून येत आहेत. त्यामुळे वाहतूक विभागाचं सिग्नल यंत्रणावरती लक्ष आहे का असा देखील सवाल जो आहे तो या ठिकाणी उपस्थित केला जातो. त्यामुळे मॅन्युअल पद्धतीने हाताळत असल्यामुळे वाहतूक कोंडीमध्ये किंवा असेल किंवा वाहन चालकांना जे अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं, त्यामुळे कुठेतरी अपघात होण्याची देखील दाट शक्यता जी आहे ती नाकारता येत नाहीये.
धन्यवाद शुभम, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर Thane शहरातील सिग्नल यंत्रणा ही ठप्प झालेली आहे. सिग्नल यंत्रणा तासाभरापासून बंद असल्याचं दिसतंय.
Zee चोवीस तास.